सकाळचे 7:15.
आज एक्झाम आहे.
फ्रेश भाज्या दिसला म्हणून.
हेल्मेटला बॅग बनव.
हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि आता वाजलेत सकाळचे 7:15. आज आहे आनेची एक्झाम. आज फर्स्ट डे आहे, फर्स्ट पेपर. आणि संदीप गावी गेलेले आहेत, सो सर्व काही मलाच करावं लागते, नाहीतर अदरवाईज ते त्याला रेडी करतात आणि स्कूलला सोडून देखील येतात. मी फक्त त्याच्या खाण्यापिण्याचं पाहते, त्याला टिफिन बनवते. तर आज मी लवकर उठली आहे, टिफिन वगैरे झालेला आहे माझा. त्याला आता रेडी पण केले. आता त्याला दूध प्यायला देते आणि स्कूलला ड्रॉप करून येते.
आणि आज एक्झाम आहे.
हा. ये हा.
First day, first paper.
Yes.
Study झाली?
हा.
Okay, all the best.
Thank you. जय गुरु.
आणि माझ्या पाया पडतोय, पण माझं लक्षच नव्हतं. नंतर आनेने देवांना नमस्कार केला आणि त्यानंतर आईंना देखील, म्हणजेच आमच्या सासूबाईंना. तर आनेची ही रोजची सवय आहे आणि आज तर एक्झाम आहे.
चलो, जाना है स्कूल.
हा.
आता थंडी फार वाढली आहे आणि एवढ्या सकाळी लहान मुलांची स्कूल असते. आपण तरी घरीच असतो, पण त्यांना एवढ्या थंडीमध्ये जावं लागतं. आज मी जेव्हा त्याला सोडायला गेली तेव्हा जाणवली की किती जास्त थंडी आहे. तर आत्ताच मी आणायला स्कूलला सोडून आली आणि येत असताना फ्रेश भाज्या दिसला म्हणून मी त्याची आवडती भेंडी आणि काकडी अशी भाजी घेऊन आली आहे. तर आता मी काहीतरी खाऊन घेते. आणि काल ना मला झोप पण नाही आली, काय माहिती का, एक तर संदीप पण नव्हते आणि आज आनेचा पहिला पेपर होता एक्झामचा, सो मला लवकर उठायचं होतं आणि यूट्यूब व्हिडिओचं एडिटिंगचंही काम होतं, ते केलं. पण त्यानंतर मला झोपच नाही आली. जवळपास 3 वाजले तरी झोप येत नव्हती, 3 3:30. त्यानंतर मग 1-2 तास मी झोपली असेल आणि परत लगेच सकाळी 6 वाजता उठली आहे. तर आता मी थोडंसं काहीतरी खाऊन घेते, दूध पिते आणि थोडा आराम करते. त्यानंतर आज भरपूर कामे आहेत, ते काय आहेत तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे कळेलच.
सो येता येता खूप सारे सामान आणलेलं आहे.
पूर्णाचं पूर्ण माल आणले आम्ही दुकानातून उठून.
आणि ही अशी कशी बॅग आहे तुझी? हां,
माझा कमाल आहे इथं.
हेल्मेटला बॅग बनवली तू तर.
नाही.
आणि कुठला पेपर होता आज?
हा. मोरल.
कसा गेला?
खूप छान.
पूर्ण लिहिलंस का?
हा.
नक्की?
हा.
Out of?
हा.
उद्या कुठला सब्जेक्ट आहे?
मराठी.
ओके, चला आता फ्रेश व्हा आणि काहीतरी खाऊन घ्या.
हा.
ओके, नंतर स्टडी करायची.
हा.
हे पहा माझं Kitchen आणि किचनमध्ये तुम्हाला गॅस ओट्यावरती खूप जास्त पसारा दिसतोय. भांडे देखील नाही लावली आहेत, भांडे धुतलेलीही नाही आहेत. तर असं Kitchen मी तुम्हाला का दाखवतीये, कारण आज मी माझं Kitchen स्वच्छ करणार आहे, किचनची डीप क्लिनिंग करणार आहे आणि तेही सुरुवात करतीये ट्रॉलीजपासून. मला हेल्प करण्यासाठी सुरेखाताई आलेले आहेत. या ताई मला माझ्या घरातील रोजच्या कामामध्ये मदत करतात. ते खूप छान स्वच्छ काम करतात आणि खूप फास्टही करतात. आणि हे खूप दिवस झालं हे काम पेंडिंग होतं, पण आज मुहूर्त लागलेला आहे. याचं कारण असं की संदीप गावी गेलेले आहेत. संदीप असते तर ते मला कधीच करू दिले नसते. बरेच दिवस झालं माझी तब्येत ठीक नाही आहे, त्याचं कारण तुम्हाला माहितीच आहे, प्रेग्नेन्सीमुळे. तर ते म्हणत आहेत की तू हे कामं काहीच नको करू, मला सांग, मी करतो. पण पुरुषांनाही घरातील कामे जमतात का, ते एवढं करू शकतात का, म्हणून मी त्यांना काहीच नाही बोललेली. तर आज ते नाही आहेत, तर मी ताईंना अगोदरच सांगितलेली की ते जाणार आहेत, तर त्या दिवशी आपण करूयात का, तर त्या हो बोलल्या. म्हणून आज आम्ही Kitchen स्वच्छ करायला घेतलेलं आहे. आणि दिवाळीला मी घर स्वच्छ केलेलं, पण किचनची डीप क्लिनिंग नव्हती केली तब्येतीमुळे. तर काय होतं ना की कितीही आपण म्हटलं तर घरची बाई जोपर्यंत करत नाही तोपर्यंत घर स्वच्छ होणार नाही आहे. आणि माझी तर एक सवय आहे, चांगली आहे की वाईट आहे ते तुम्हीच ठरवा. कोणीही कितीही स्वच्छ काम केलं ना, जोपर्यंत मी माझा हात फिरवत नाही तोपर्यंत मला ते स्वच्छच नाही वाटत. मला माझ्या हाताने केलेलंच काम स्वच्छ वाटतं. काय माहिती, पण सवय आहे आता, चांगली वाईट माहीत नाही. ट्रॉलीमध्ये असलेले भांडे किंवा छोट्या छोट्या बरण्या हे सर्व काही गॅस ओट्यावरती काढून ठेवतीये. आणि जर तुम्ही पाहिलं असेल ना तर प्रत्येक ट्रॉलीमध्ये एक व्हाईट ट्रान्सपरंट कलरचा शीट आहे जो मी काढून ठेवला आहे. तर हा शीट टाकल्यामुळे ट्रॉली फारशी घाण होत नाही. बरेच जण पेपर देखील टाकतात, पण पेपर टाकल्यावरती झुरळ होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तर ट्रॉलीमधून जाळी अशा पद्धतीने अलगद काढता येते. त्यानंतर ताईंनी ह्या सर्व जाळी बाथरूममध्ये नेलेल्या आहेत स्वच्छ धुण्यासाठी. एवढ्या वेळ त्या खाली एका फडक्याने पुसत होत्या, पण त्यांना कळालं की पुसण्यापेक्षा धुणे सोपे आहे, म्हणून त्या सर्व जाळी बाथरूममध्ये घेऊन जात आहेत धुण्यासाठी. आणि इथे मी सर्व ट्रॉलीज रिकामं करण्याचं काम करते. तर आता मी तुम्हाला दाखवते यामध्ये ज्या शीट टाकलेल्या आहेत त्या कशा आहेत. या शीट ऑनलाईन सहज मिळतात किंवा डीमार्टमध्ये देखील मिळतात. मी तर ह्या सर्व शीट्स डीमार्टमधून आणलेल्या आहेत. तर आपल्या ट्रॉलीजचा जो साईज असतो त्यानुसार त्या शीट कट करायचा आणि ट्रॉलीजमध्ये टाकायच्या असतात. आणि जेव्हा आपण हे स्वच्छ करतो तेव्हा त्या शीट देखील आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ शकतो आणि परत त्याचा वापर करू शकतो. नाहीतर पेपर टाकलं तर काय होतं की पेपर एकतर ओला पण होतो आणि सोबतच पेपर असेल तर झुरळ भरपूर होतात.
आता आमच्या घरी लवकरच एक छोटंसं बाळ येणार आहे, म्हणून घर पूर्ण स्वच्छ असायला हवं. आणि जेव्हा बाळ येईल ना तेव्हा इतर लोकं देखील घरी येतात आणि डिलिव्हरीनंतर आपल्याला फारसं काही करता येत नाही, तर त्यांना घरामध्ये कोणती वस्तू कुठे ठेवलेली आहे हे सांगण्यासाठी आपल्याला देखील माहिती असायला हवं. म्हणून घर व्यवस्थित स्वच्छ करून घेते, सर्व वस्तू जागच्या जागी ठेवून घेते, म्हणजे मला त्यांना सांगता देखील येईल की ही वस्तू इथे ठेवलेली आहे. तर सुरुवात किचनपासून केलेली आहे, जमेल तसं हळूहळू पूर्ण घर आवरून घेते. तब्येत सांभाळणं देखील या काळामध्ये तेवढीच महत्त्वाची आहे. आता तुम्हाला बोलता बोलता ट्रॉलींमधील सर्व सामान काढून झालेलं आहे, त्यातील सर्व जाळ्याही काढून घेतल्या आहे. ही शेवटची ट्रॉली होती आणि ही सर्व जाळ्या काढून आता मी ताईंना नेऊन देते, कारण त्या तिकडे स्वच्छ धुवून घेत आहेत. आणि त्यानंतर आता आतमध्ये जी धूळ असते, ट्रॉलींच्या बॅक साईडला खूप सारे जाळं असतं, तर ते सर्व आता मी झाडूने झटकून घेणार आहे. आणि इथे हे जे लोखंडी पाईप्स आहेत ना त्यावरती देखील धूळ आहे. तर हे सर्व झाडत असताना माझ्या लक्षात आलं की ह्या मोठ्या झाडूने पूर्ण स्वच्छ नाही निघत आहे. त्यानंतर हा जो दिवाळीला आपण लक्ष्मीपूजनासाठी झाडू आणतो तो वापरतीये. तर हे वापरल्यानंतर मला शॉकच बसला, कारण हा छोटूसा झाडू आपल्याला हवं तेवढ्या छोट्या जागी जात आहे. हे रॉडवरची धूळ देखील स्वच्छ करताय आणि आतमध्ये हे पाहू शकता इथे एवढीशी जागा आहे, इथे तो मोठा झाडू पण जात नाही आणि कचरा भरण्यासाठी जी आपण सुपली वापरतो ना ती देखील तिथे जात नाही, तर हातानेच काढावा लागत असतो. पण या झाडूने व्यवस्थित निघतोय. मी मोठ्या झाडूने झाडल्यानंतर देखील एवढा कचरा निघालेला आहे आणि यावरची धूळ झटकली जात आहे. मी तर हे पहिल्यांदाच वापरते, तुम्ही वापरलेला आहे का? नाहीतर दरवर्षी हा झाडू पूजेपुरताच असतो, याचा फारसा यूज होत नाही. जास्तीत जास्त आपण याने देवघर साफ करतो, पण आज याचा खूप जास्त यूज झालेला आहे. मी खूप जास्त खुश झाले, म्हटलं ही ट्रिक तुमच्याशी शेअर करावी. तुम्हाला माहिती असेलच, नसेल तर मात्र एकदा नक्की वापरून पहा. तर आता या ट्रॉलीमध्ये इथे अगदी छोटीशी 1 इंचाची फट होती, तर त्यामध्ये हा झाडू अलगद गेला आणि त्यात असलेली एवढी सारी धूळ बाहेर निघालेली आहे. एरवी काय असतं, आपण त्या मोठ्या झाडूने झाडतो आणि त्यानंतर मग एखादा ओला फडका घेऊन वगैरे खूप स्ट्रगल करून पुसतो, पण या झाडूने लवकर स्वच्छ झालेलं आहे. आणि इकडे सर्व धुतलेल्या ट्रॉल्या हॉलमध्ये फॅन लावून सुकण्यासाठी ठेवलेल्या आहेत. त्यानंतर आता ताई देखील आलेले आहेत किचनमध्ये आणि एक कपडा ओला करून त्या सर्व ट्रॉलीज जे काही रॉड आहेत ते सर्व पुसून घेत आहेत. आणि लगेचच एका कोरड्या कपड्याने म्हणा फडक्याने म्हणा मी हे पुसून घेते आहे, कारण फर्निचर ओलं असेल ना तर ते लवकर फुगल्या जातं, म्हणून दोघेही आम्ही सोबतच काम करतोय. त्या मला मदत करतायत याचा अर्थ असा नाही की सर्व काम त्यांच्यावरतीच टाकावं. मला जेवढं जमेल तेवढं मी त्यांच्यासोबतच काम करत असते. दोघी मिळून केलो तर पटापट होईल. आणि असंही आम्हाला कामाला सुरुवात करायला लेट झालेली आहे. हे कशामुळे मी तुम्हाला यानंतरच्या व्लॉगमध्ये सांगेलच. तर आता 12-1 वाजता आम्ही Kitchen साफ करायला घेतलं. त्यानंतर परत दुपारी मला माझ्या मुलाला क्लासला सोडायला जायचं आहे. तर आता हे सर्व व्यवस्थित पुसून घेतो. हे पुसून झाल्यानंतर परत जी पुसताना धूळ पडते खाली तर ती एकदा परत सर्व झाडून घ्यायची आणि Kitchen पूर्ण पुसून घ्यायचं आहे. परत ताईंना घरातील रोजची कामे देखील करायची आहे, जशी की भांडे असतील किंवा फरशी पुसणे वगैरे. तर ताई या सर्व ट्रॉल्या अशा पद्धतीने बाहेर काढतायत, कारण आम्ही फॅन लावलाय तर ते लवकर ड्राय होतील म्हणून. यानंतर मी आली हॉलमध्ये. हॉलमध्ये या सर्व धुतलेल्या जाळी कोरडे होण्यासाठी आम्ही टाकलेल्या होत्या आणि आता हे जवळपास कोरड्याही झालेल्या आहेत, पण कुठे कुठे थोडंसं पाणी असतं म्हणून एक कोरडं फडकं घेऊन मी हे परत पुसून घेते. माझं काम असंच आहे, केलं तर खूप स्वच्छ, नाही तर मग ते काम तसंच पेंडिंग राहील. तुम्ही देखील असेच करता का? मला कमेंट करत जा. आणि तुमची कमेंट्सच येत नाहीत हो, कमेंट्स करा ना, कमेंट्स करायला काही पैसे नाही लागत. त्यातून मला कळेल की तुम्हाला व्हिडिओज आवडत आहेत किंवा अजून कुठल्या प्रकारचे व्हिडिओज पाहायला आवडतील हे देखील सांगू शकता. यानंतरचा भाग आपण पुढच्या व्लॉगमध्ये पाहणार आहोत. आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अजून एका अशा छानशा व्लॉगमध्ये किंवा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.